नमस्कार मित्रांनो, Saurabh Agarkar ब्लॉगिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो होतो अमरावती. आपण झाला आता तयार आणि आपल्याला सोडायला आपले मित्र येणार आहेत. बघा, बस स्टॉपला आणि आपण नाश्ता करतोय. बघा,
अरे
आपल्याला आपला मित्र भेटला आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
आपण आलो इथं खपाटे फाट्याला आणि इथे येऊन एसटीची वाट बघतोय.
फायनली गाईज, आपल्याला बस तर काही भेटली नाही आहे, पण हे दादा भेटलाय. आपण त्यांच्या गाडीवर चाललोय शेगावला.
फायनली मित्रांनो, आपण शेगाव रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आहे आणि आपल्याला आपले मित्र भेटले आहेत. आले आले आले. आपण ट्रेनची वाट बघतोय आणि आपली ट्रेन येतो. मित्रांनो, आपली ट्रेन आलेली आहे, बघून घ्या. फायनली मित्रांनो, आपण ट्रेन मध्ये चढलो आहे.
माणूस बरोबर असे फिरा मग तुम्ही. हा.
बघू शकता ट्रेन मधली किती गर्दी आहे.
2 मिनिटं फक्त. हा, पुढे इथं थांबले तरी चालते ना तुम्ही काका.
फायनली गाईज, आपण ट्रेन मध्ये बसलो आहे आणि आपल्याला बसायला जागा पण किती आहे. बघू शकता किती गर्दी आहे ट्रेन मध्ये.
भगतसिंग.
फायनली गाईज, आपण Badnera पोहोचलो आहे. बघू मित्रांनो, आपण Badnera रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आहे. बघू शकता माझे मित्र कसे पटऱ्या क्रॉस करत आहेत. आपले बॉल साधे आहेत. आपल्या बॉलनी ट्रेनचं तिकीट काढलं होतं. बघा आपल्या बॉला. मित्रांनो, आपल्याला आपला इथं आदित्य मित्र भेटलेला आहे आणि आपल्याला भेटलेला बेहद तुमला आहे. आदित्यने आपल्याला चहा पाजलेला आहे, बघू शकता. चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आपण आता रूमवर चाललोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
भूपती भूपती देवा, भगवती भगवती देवा, बलवती बलवती देवा, दलपती दलपती देवा.